तर नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होणार आहेत. त्यानंतर नमो शेतकरीचा चौथा हप्ता पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात याचा जो काही हप्ता आहे ते आता मिळणार आहेत व कोणते शेतकरी पात्र अपात्र ठरलेले आहेत ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर आपला जो काही इथं जिल्हा आहे म्हणजे तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका, त्यानंतर तुमचं कोणत्या एरियामध्ये येते ते सिलेक्ट इथं करायचं आहे. तर डेमोसाठी मी इथं महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा येते तर एखाद्या डेमोसाठी आपण इथं अमरावती जिल्हा सिलेक्ट करणार आहे. तर यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, नागपूर, <clears throat> त्यानंतर लातूर, मुंबई, त्यानंतर भरपूर तुम्हाला इथं ऑप्शन दिसतील. तर तुमचा जो काही आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, तुमचा जो काही तालुका आहे कोणता आहे, जर तेच तालुका असेल तर डेमोसाठी आपण एखादा तालुका इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्याची यादी, एकूण चौतीस जिल्ह्यामध्ये समावेश आहे तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कोणता जिल्हा येते, त्यानंतर तुमचं कोणतं गाव येते ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथं अमरावती सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर अमरावती विभागामध्ये जे काही ज गा खेडे येतात ते खेड्याची लिस्ट म्हणजे गावाची लिस्ट तुम्हाला इथं दिसेल. तर डेमोसाठी एखादं गाव आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर गेट रिपोर्ट यावरती मी जे क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता यादी इथं आलेली आहेत तर शेतकऱ्यांची. तर यादीमध्ये मेल किती आहेत, फिमेल किती आहेत ते तुम्ही इथं चेक करू शकता. तर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात नमोचा चौथा हप्ता इथं जमा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांची यादी इथं चेक करायची आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आता आपण पाहणार आहे कोणत्या जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये चौतीस जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, त्यानंतर इथं खाली आल्यानंतर चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर अशा एकूण जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तरीसुद्धा तुम्हाला याची भरपाई मिळालेली नसेल पीक विम्याची तर त्याची ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिक खरीपचा पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळालेला नाही, तर तुम्ही आता ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा पीक विमा मिळवू शकता.
त्याचप्रमाणे आता रब्बी जे काय खरीप पीक विम्याची दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहेत. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.